नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने चवळीची आमटी दाखवते. चिकन मटनसुद्धा तुम्ही विसरून जाल अशी मी चविष्ट अशी झणझणीत मसालेदार आमटी दाखवते, भाजी दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप चवळी घेतलेली आहे. चवळी तुम्ही लहान मोठी कुठलीही घेऊ शकता. आता 2-3 पाण्याने स्वच्छ चवळी धुवून घ्यायची आपल्याला. आता मी चवळी धुवून घेते. छान धुवून घेतलेली आहे. 1 कप चवळी होती, आपल्याला जवळजवळ 2 ते 2.5 कप पाणी टाकायचं आहे चवळी शिजण्यासाठी. चवळी शिजवताना थोडीशी हळद टाकलेली आहे मी, याने चवळी छान शिजते. लहान चमचा तेल टाकते. कुकरमध्ये लावून मी 4 शिट्ट्या चवळीच्या काढून घेते. 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. छान चवळी मऊसूत शिजून गेली, तुम्ही बघू शकता. आता आपण चवळीच्या भाजीसाठी थोडासा मसाला तयार करूया. इथं मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, असा थोडं सुकं खोबरं घेतलं आहे, आलं लसूण, थोडी कोथिंबीर. आणि मसाला करताना आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे धने आणि 1 चमचाभर जिरे. 1 मोठा चमचा धने घेतले, लहान चमचा जिरे. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त आलं लसूण आणि कोथिंबीर नाही भाजायची, बाकी एवढे जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. मसाला छान सर्व भाजून घेतलेला आहे. कांदा, खोबरं, जिरं, धने एकत्रच भाजून घेतलेलं आहे. तेल वगैरे टाकलं नाही, सुकंच भाजलेलं आहे. थोडं थंड करून घेतलं, मग मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून याचा मसाला दळून घ्यायचा आहे. मसाला दळताना आलं लसूण आणि कोथिंबीर टाकायची आपण. आता हा मसाला मी छान, पाणी जास्त टाकत नाही आहे, मस्त बारीक दळून घेते. मसाला छान थोडंसंच पाणी टाकलं, छान बारीक दळून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईत 2 चमचे तेल टाकलेले आहे, अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की जो मसाला तयार करून ठेवला आहे तो तेलात टाकायचा आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे, तेल सुटोस्तर एक 3-4 मिनिटं तरी मसाला परतायला लागणार आहे आपल्याला. मसाला छान तेल सुटोस्तर 3-4 मिनिटं परतून घेतलाय. आता आपण सुके मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकली. आधी आपण चवळी शिजवताना पण थोडीशी हळद टाकली, आता थोडी कमीच टाकली. लाल मिरची पावडर टाकते, चांगली तिखट लाल मिरची पावडर आहे म्हणून 1.25 चमचाच टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकते मी 1-1.5 चमचा, याने भाजीला छान चव येते. थोडासा हिंग पावडर टाकते. मसाले कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुमचा घरातला काळा मसाला असेल तोही आमटीला टाकू शकता भाजीला. मी कांदा लसूण मसाला टाकलाय. आता हे मसाले छान परतून घ्यायचे. मसाला छान परतून घेतलाय, बघू शकता तेल छान सुटलेले. आता ह्या स्टेपला आपण जी चवळी शिजवून ठेवलेली आहे ती टाकायची आहे. तुम्हाला जेवढी पातळ जाडसर आमटी हवी असेल, भाजी हवी असेल तेवढं मसाल्याच्या भांड्यात जे मसाला दळला होता त्यात थोडं पाणी टाकलंय.
आणि आता थोडं पाणी वाढवते मी, ते पण मी गरम पाणी वाढवते. गरम पाणी टाकल्याने छान तरी येते भाजीला आणि चव पण छान येते. अनुसार मीठ टाकते, 1 चमचा मीठ टाकलंय. थोडीशी कोथिंबीर, बारीक कापलेली कोथिंबीर. शेवटी भाजीत मी थोडासा लिंबू पिळते. नक्की करून बघा, छान चव येते भाजीला. अगदी मटणाची भाजी पण काय लागेल अशी ही भाजी तयार होते चवळीची. शेवटी लिंबू पिळायचा आहे आपल्याला. भाजीला छान उकळी आली, तुम्ही बघू शकता तवंग तरंग पण किती छान आले. महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात अशी चवळीची भाजी बनवली जाते, इतकी चविष्ट असते. मटण चिकनला पण फेल करेल अशी ही भाजी तयार होते. अशा पद्धतीने करून बघा, इतकी छान भाजी तयार होईल तुमची. आता मी गॅस बंद केलाय, छान उकळी आलेली. तुम्हाला जास्त अजून रस्सा पातळ हवा असेल पाणी वाढवू शकता आणि मग थोडा वेळ आणखीन गॅसवर ठेवून उकळी काढायची, मग छान भाजी तयार होते. आता आपण जेवणाचं ताट तयार करूया. बघा भाजी बघा, तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल तुमच्या. बघा आपलं संपूर्ण जेवणाचं ताट तयार आहे. एक भाजी केली तरी संपूर्ण जेवण तुमचं तयार होऊन जाईल. थोडासा भात पण या भाजीबरोबर छान लागतो. आजची रेसिपी आवडली असेल चवळीची आमटीची, नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.